महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांनी काढलेला जो परिपत्रक आहे तो दिनांक 29 सप्टेंबर 2025 ला निर्गमन झालेले परिपत्रक आहे, म्हणजे काल निर्गमन झालेले परिपत्रक आहे. त्याचा विषय असे बघा, समूह साधन केंद्र समन्वयक म्हणजेच केंद्र प्रमुख मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा 2025 प्रसिद्धी निवेदनाबाबत. म्हणजे ही जी केंद्र प्रमुखाची परीक्षा होणार आहे ती माहे डिसेंबर 2025 मध्ये होणार आहे. समूह साधन केंद्र समन्वयक म्हणजे केंद्र प्रमुख मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा या परीक्षेची ऑनलाईन पद्धतीने ही परीक्षा होणार आहे. 1 डिसेंबर 2025 ते 5 डिसेंबर 2025 या कालावधीत आयोजन करण्यात येणार आहे. परीक्षेसंबंधीची अधिसूचना, वेळापत्रक, ऑनलाईन आवेदनाबाबतची माहिती महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या ही जी वेबसाईट दिलेली आहे या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्यामुळे परीक्षार्थींनी वेळोवेळी ही जी वेबसाईट दिलेली आहे या संकेतस्थळावर भेट देण्यात यावी. पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये समूह साधन केंद्र समन्वयक म्हणजे केंद्र प्रमुख मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा 2025 हे महाराष्ट्र राज्यातील विविध केंद्रावर आयोजन करण्यात येत आहे. यासाठी बघा, महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्हा परिषदेतील कार्यरत प्रशिक्षक, पदवीधर शिक्षक म्हणजे बीएड झालेले शिक्षक, प्रशिक्षित शिक्षक म्हणजे प्राथमिक 1 ते 5 ला शिकवणारे शिक्षक यांचाही त्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये पदसंख्या 2410 एवढी केंद्र प्रमुखाची भरती होणार आहे परीक्षेच्या माध्यमातून. या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यात किती जागा केंद्र प्रमुखाच्या आहेत, किती जागा उर्दूच्या आहेत आणि किती जागा दिव्यांगाच्या आहेत या ठिकाणी दिलेल्या आहेत. ही PDF सांभाळून ठेवा. हे मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बघा, मी बुलढाणा जिल्ह्यात असल्यामुळं बुलढाणा जिल्ह्याला मराठीचे 65 आहेत केंद्र प्रमुख होणार आहेत आणि उर्दूचे 5 केंद्र प्रमुख होणार आहेत. आणि या ठिकाणी अपंगासाठी राखीव जागा 3 ठेवलेल्या आहेत. उपरोक्त नमूद पदसंख्येमध्ये बदल होण्याची शक्यता आहे. शासन निर्णय दिनांक 1 डिसेंबर 2022 नुसार मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद हे त्यांच्या जिल्ह्यातील उर्दू माध्यमाच्या शाळांची संख्या विचारात घेऊन उर्दू माध्यमासाठी समूह साधन केंद्र समन्वयक म्हणजे केंद्रप्रमुखची पदे निश्चित करताना अंशतः बदल करू शकतात. शैक्षणिक व्यावसायिक अर्हता काय असणार आहेत बघा, अर्हता काय असणार आहेत? फक्त संबंधित जिल्हा परिषदेमधील शाळेवर कार्यरत पात्र शिक्षक सदर परीक्षेसाठी अर्ज करण्यास पात्र आहेत. बघा, फक्त जिल्हा परिषद कर्मचारी, जिल्हा परिषद शिक्षक, बघा यामध्ये फक्त जिल्हा परिषद शाळेवर कार्यरत असणारे पात्र शिक्षक यासाठी परीक्षेसाठी पात्र असणार आहेत. संबंधित जिल्हा परिषदेतील व्यतिरिक्त जसे अन्य जिल्हा परिषद, नगरपालिका, नगर परिषद, नगरपालिका, मनपा, खाजगी संस्थांमधील शिक्षक कर्मचारी प्रस्तुत परीक्षेसाठी अर्ज करण्यास पात्र राहणार नाही.
जाहिरातील अनुसरून निश्चित करण्यात आलेला अर्ज स्वीकारण्याचा अंतिम दिनांकासह उमेदवारांनी कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठाची BA, BCom, BSc ही पदवी उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. बघा, म्हणजे आपली शैक्षणिक अर्हता वाढवणे आवश्यक आहे. डीएड झालेला आहे, परंतु त्यांना BA, BCom, BSc ही पदवी उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. आणि जिल्हा परिषदेचा प्रशिक्षित पदवीधर शिक्षक म्हणजे बीएड झालेले शिक्षक किंवा प्रशिक्षित शिक्षक म्हणजे डीएड झालेले शिक्षक या पदावर किमान 6 वर्ष अखंडित सेवा पूर्ण करणे आवश्यक आहे. 6 वर्षाची अखंडित सेवा पूर्ण आवश्यक आहे. यासाठी शिक्षण सेवक पदावर सेवा देखील ग्राह्य धरण्यात येणार आहे. दिनांक 1 जानेवारी 2025 रोजीच्या अखंड नियमित सेवेचा कालावधी विचारात घेण्यात येणार आहे. म्हणजे 1 जानेवारी 2025 रोजी अखंड नियमित सेवेचा कालावधी विचारात घेण्यात येणार आहे. मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेसाठी उमेदवार ज्या जिल्हा परिषदमध्ये कार्यरत असेल त्याच जिल्ह्यासाठी निवडीचा पात्र राहील. वेळोवेळी निर्गमित शासन निर्णय बघा, माननीय न्यायालयाच्या निर्देशानुसार पात्रतेत बदल होऊ शकतो. तसेच माननीय न्यायालयाच्या निर्देशानुसार वेळोवेळी शासन धोरण निर्गमित होणाऱ्या शासन निर्णयानुसार महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा TET पात्र होणे अनिवार्य आहे. बघा, आता जर आपल्याला केंद्र प्रमुखाचे प्रमोशन घ्यायचं असेल, केंद्र प्रमुखाची परीक्षा आहे, केंद्र प्रमुख व्हायचं असेल तर आपल्याला TET देखील देणे अनिवार्य केली आहे. तर बघा, या ठिकाणी अभ्यासक्रम दिलेला आहे. बुद्धिमत्ता व अभियोग्यता यासाठी 100 गुणांचा असणार आहे, 100 प्रश्न विचारले जाणार आहेत. आणि दुसऱ्या बघा, दुसऱ्या विभागामध्ये शालेय शिक्षणातील नियम, अधिनियम व शैक्षणिक नवविचार प्रवाह याला 100 गुण असणार आहे. 100 प्रश्न म्हणजे 200 गुणांचा, 200 मार्काचा तो पेपर होणार आहे. हे सर्व त्या ठिकाणी उपघटक दिलेले, अभ्यासक्रम दिलेले, कोणकोणते अभ्यासक्रम यामध्ये समाविष्ट आहेत, कोणकोणते उपघटक आहेत, माहिती तंत्रज्ञानाचा वापर, उपघटक 4, अभ्यासक्रम मूल्यमापन, अध्ययन अध्यापन पद्धती, हे सर्व या ठिकाणी उपघटक दिलेले आहेत. आता निवड प्रक्रिया कशी होणार आहे बघा. लेखी परीक्षेतील एकूण गुणांच्या आधारे गुणवत्तेनुसार अंतिम निवड करण्यात येईल. जाहिरातीतील नमूद अर्हता पात्रते विषयक अटी किमान असून किमान अर्हता धारण केलेले उमेदवार शिफारसीसाठी पात्र असणार नाही. भरती प्रक्रियेदरम्यान अंतिम शिफारस यादी, निवड यादी तयार करताना समान गुण धारण करणाऱ्या उमेदवारांचे क्रमांक प्राधान्य क्रमवारी शासन निर्णय दिनांक 5 ऑक्टोबर 2015, शासन पूरक पत्र 2 डिसेंबर 2017 तसेच शासनाच्या वेळी दिलेल्या सूचनेनुसार निश्चित करण्यात येईल. तर परीक्षेसाठी अर्ज करण्याची पद्धत कशी असणार बघा, हे महत्वाचं आहे या ठिकाणी. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत पूर्ण झालेल्या ही जी वेबसाईट आहे, या लिंकद्वारे 1 जानेवारी 2025 रोजी विविध अर्ज धारण करणारे उमेदवार विविध पद्धतीने नोंदणी करून आपला ऑनलाईन अर्ज सादर करू शकतात.
बघा, आता समूह साधन केंद्र समन्वयक म्हणजेच केंद्र प्रमुख मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा 2025 असे संबोधण्यात येत आहे. यापूर्वी सन 2023 मध्ये केंद्रप्रमुख या पदासाठी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेचे आयोजन करण्यात आले होते. तथापि काही कारणास्तव ही परीक्षा होऊ शकली नाही. बघा, आपण सर्वांनी काही शिक्षक बांधवांनी फॉर्म देखील भरला होता सन 2023 मध्ये. तर तथापि काही कारणास्तव ही परीक्षा होऊ शकली नाही. त्यामुळे त्या परीक्षेसाठी ज्या उमेदवारांनी अर्ज केला असेल त्यांना आता या परीक्षेसाठी नव्याने अर्ज करण्याची आवश्यकता नाही. तथापि अशा उमेदवारांनी शासन अधिसूचना 18/7/2025 नुसार पात्रतामध्ये झालेल्या सुधारणेनुसार, बघा, आपण शैक्षणिक पात्रता वाढली असेल किंवा पात्रतामध्ये काही बदल झाला असेल, सुधारित अर्हतेची नोंद करणे आवश्यक राहील. म्हणजे रिन्यू करणे आपल्याला तो फॉर्म रिन्यू करणे आवश्यक राहील. या उमेदवारासाठी अर्हता इत्यादी बाबत स्वप्रमाणीकरणाच्या नोंदी म्हणजे रिन्युअल नोंदी सुधारित करण्यासाठीची सुविधा या परीक्षेचे ऑनलाईन अर्ज करण्याच्या शेवटच्या दिनांकापर्यंत उपलब्ध राहील. याची यापूर्वी ऑनलाईन अर्ज केलेल्या सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी. यापूर्वी सन 2023 मध्ये केंद्रप्रमुख या पदासाठी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेचे आयोजन करण्यात आलेले होते. सदर परीक्षेसाठी ज्यांनी ऑफलाईन पद्धतीने ईमेल वर अर्ज व माहिती सादर केलेली आहे त्यांनी देखील विहित मुदतीत ऑनलाईन अर्ज सादर करणे आवश्यक राहील. तसेच आवेदन पत्रामध्ये समाविष्ट केलेले सुधारित मुद्द्याची माहिती भरणे देखील आवश्यक राहील. आता बघा, संबंधित उमेदवारांनी यापूर्वी परीक्षेत शुल्क जमा केलेले आहे त्यांना सदर शुल्काचा परतावा करण्यात येईल. परीक्षा शुल्काचा भरणा विविध पद्धतीने करणे आवश्यक आहे. आणि आपण जर बघा तो फॉर्म भरला असेल, ऑनलाईनचा फॉर्म भरला असेल, आपण जर रक्कम भरली असेल तर आपल्याला परत ते भरायची आवश्यकता नाही. फक्त आपल्याला तो रिन्यू आपल्याला करावा लागेल त्या ठिकाणी. फक्त ऑनलाईन अर्ज सादर करताना खालील कागदपत्रे अपलोड करणे आवश्यक राहतील. बघा, ऑनलाईन अर्ज कसं सादर करावा हे यामध्ये सांगितलेले. बघा, आपला पासपोर्ट साईज फोटो उमेदवाराने त्याचा स्कॅन केलेला नवीनतम पासपोर्ट साईज म्हणजे न्यू पासपोर्ट 4.5 सेंटीमीटर ते 3.5 सेंटीमीटर बाय फोटो अपलोड करणे आवश्यक आहे. आणि 200 ते 300 पिक्सल म्हणजे त्याची साईज 20 KB ते 50 KBच्या आतमध्ये असली पाहिजे त्या फोटोची साईज. स्वाक्षरी कशी करायची? तर उमेदवारांनी त्यांच्या पांढऱ्या कागदावर काळ्या शाईच्या पेनाने पांढऱ्या कागदावर सही करून तो स्कॅन केलेली स्वाक्षरी स्कॅन करून ते अपलोड करणे आवश्यक आहे. त्याची देखील साईज 10 KB ते 20 KBच्या आतमध्ये असायला हवी. नंतर बघा, डाव्या हाताच्या अंगठ्यांची निशाणी आपल्याला घ्यायची आहे. उमेदवाराने त्याच्या डाव्या हाताच्या अंगठ्यांची निशाणी म्हणजे 3 सेंटीमीटर बाय 3 सेंटीमीटर पांढऱ्या कागदावर काळ्या किंवा निळ्या शाईमध्ये स्कॅन केलेली प्रतिमा अपलोड करणे आवश्यक आहे. ज्या उमेदवाराला डाव्या हाताचा अंगठा नसेल अशा उमेदवारांनी उजव्या हाताचा अंगठ्याची देखील निशाणी वापरावी. त्याची साईज बघा 20 KB ते 50 KBच्या आतमध्ये असेल.
शासन अधिसूचना 18/7/2025 मुद्दा क्रमांक 4.1 अन्वये केंद्रप्रमुख पदावर नियुक्त होणाऱ्या व्यक्तीने महाराष्ट्र नागरिक सेवा म्हणजे लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र 2005 मधील तरतुदीनुसार किंवा त्याबाबतचे शासनाचे वेळोवेळी निर्गमित केलेले अन्य नियम, आदेश किंवा इतर संसाधनानुसार नियमित नियुक्तीच्या वेळी लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापन सादर करणे आवश्यक राहील. हे जे प्रतिज्ञा आपल्याला नियम 4, 5 हे सर्व आपल्याला स्वतःच्या हस्ताक्षरात भरून द्यावं लागणार आहेत. हा एक नियम म्हणजे बघा, हे प्रतिज्ञापत्राचा नमुना, नमुना अ हे स्वतःच्या हस्ताक्षरात लिहून एकाच कागदावर, हे पण बघा, स्व हस्ताक्षरातील प्रतिज्ञापत्राचा नमुना हे स्वतःच्या हस्ताक्षरात लिहून अर्जदाराची नाव व सही करून उपरोक्त बघा या ठिकाणी सांगितलेलं उपरोक्त लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापन व स्वघोषणा प्रतिज्ञापन उमेदवाराने स्वतःच्या हस्ताक्षरात लिहून त्याची स्कॅन प्रत अपलोड करणे आवश्यक आहे. प्रतिज्ञापत्र टंकलिखित केलेले, बघा त्यांना छापील नको किंवा टंकलिखित नको, दुसऱ्या व्यक्तीने अथवा अन्य भाषेत लिहिलेले आढळून आल्यास बघा ज्या ज्या भाषेत आहे त्याच भाषेत त्यांना आवश्यक आहे आणि स्वतःच्या हस्ताक्षरात लिहून ते अपलोड करणे आवश्यक आहे. आढळून आल्यास उमेदवाराची उमेदवारी रद्द करण्यात येईल. लिहू न शकणाऱ्या अंध अथवा अल्पदृष्टी उमेदवारांनी टंकलिखित प्रतिज्ञापत्र स्वतःचा डाव्या हाताचा अंगठ्याचा ठसा उमटून सदरच्या प्रतिज्ञापत्राची प्रत अपलोड करणे आवश्यक आहे. बघा, स्व हस्ताक्षरातील प्रतिज्ञापत्र त्याची साईज बघा या ठिकाणी. उमेदवाराने त्यांच्या स्व हस्ताक्षरातील उपरोक्त दोन्ही, बघा दोन्ही म्हटलेलं त्यांनी, दोन्ही प्रतिज्ञापत्र 10 सेंटीमीटर ते 5 सेंटीमीटर पांढऱ्या कागदावर काळ्या किंवा निळ्या शाईच्या पेनाने लिहिलेले असलेला हवे. एकाच कागदावर अपलोड करणे आवश्यक आहे. एकाच कागदावर लिहून तो त्या ठिकाणी अपलोड करणे आवश्यक आहे. त्याची साईज 50 KB ते 100 KBच्या आत असायला हवी. आता बघा, परीक्षेचे शुल्क सर्व संवर्गातील उमेदवार 950 रुपये देतील. बघा, सर्वांनाच 950 रुपये परीक्षेची फी भरावी लागणार आणि जो दिव्यांग उमेदवार असेल त्यांना 850 रुपये. परीक्षा शुल्क न परतावा आहे, तो परत आपल्याला मिळणार नाही. एकदा भरल्यानंतर ते परत आपल्याला मिळणार नाही. उपरोक्त परीक्षा शुल्काव्यतिरिक्त बँक चार्जेस तसेच त्यावरील देय कर अतिरिक्त असतील. विविध मुदतीत परीक्षा शुल्काचा भरणा करू न शकलेल्या उमेदवारांना संबंधित परीक्षेसाठी विचार केला जाणार नाही. या ठिकाणी बघा, आता ही प्रक्रिया कशी करावी लागणार आपल्याला, अर्ज सादर करण्याची प्रक्रिया व कालावधी. ऑनलाईन अर्ज सादर करण्याची वेबसाईट ही दिलेली आहे बघा, हे आपल्या सर्वांना माहीतच होणार आहे त्यावेळेस. पूर्वी सन 2023 मध्ये ऑनलाईन आवेदनपत्र भरलेल्या उमेदवारासाठी 8 ऑक्टोबर 2025 ते 18 ऑक्टोबर 2025 म्हणजे हे 10 दिवस. या 10 दिवसामध्ये ज्यांनी अगोदर ऑनलाईन फॉर्म भरलेले आहेत त्यांनी फक्त रिन्युअल करायचं, दुरुस्ती करायची त्यामध्ये काही असेल ते.
आपला फॉर्म रिन्यू करावा लागेल, ज्यांनी अगोदर फॉर्म भरला असेल त्यांनी. तर नवीन उमेदवारासाठी ऑनलाईन अर्ज सादर करण्याची कालावधी किती दिलेला आहे? तर 25 ऑक्टोबर 2025 ते 10 नोव्हेंबर 2025, म्हणजे हे 16 दिवस, हे 16 दिवस आपल्याला नवीन उमेदवारासाठी ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी वेळ दिलेला आहे. ऑनलाईन पद्धतीने विविध परीक्षा शुल्क भरण्यासाठी अंतिम दिनांक बघा 10/11/2025 रात्रीचे, म्हणजे रात्रीच्या 12 वाजेपर्यंत आपण फॉर्म भरू शकतो, 10/11/2025 पर्यंत. ऑनलाईन परीक्षा दिनांक कधी होणार आहे? तर 1 डिसेंबर 2025 ते 5 डिसेंबर 2025 या कालावधीत प्रविष्ट उमेदवारांच्या संख्येनुसार उपलब्ध भौतिक सुविधेनुसार यामध्ये बदल होऊ शकते. तर या ठिकाणी सर्वसाधारण सूचना दिलेली आहेत बघा. अर्ज सादर करताना उमेदवार स्वतःचा शालार्थ आयडी अचूकपणे नमूद करणे अनिवार्य आहे. आपला शालार्थ आयडी अचूकपणे नमूद करणे आवश्यक आहे ऑनलाईन फॉर्म भरताना. ऑनलाईन पद्धतीने परीक्षा परिषद सादर केलेल्या अर्जाचा प्रतिसह अर्ज केल्याबाबतची माहिती उमेदवाराने स्वतः आपल्या गट शिक्षणाधिकारी कार्यालयामार्फत जिल्हा परिषद कळवणे आवश्यक आहे. ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर आपण आपल्या ऑफिसमध्ये ते कळवणे आवश्यक आहे. तो फॉर्म जमा करावा लागेल. प्रस्तुत परीक्षेकरता अर्ज विचारात घेण्यास गट शिक्षणाधिकारी कार्यालयाचा कोणताही आक्षेप असल्यास तसेच गट शिक्षणाधिकारी यांनी अर्ज स्वीकारण्याचा अंतिम दिनांक नंतर 5 दिवसाच्या आत परीक्षा परिषद कळवणे आवश्यक आहे. तसेच परीक्षेकरिता अर्ज विचारात घेण्यास हरकत नसल्यास परीक्षा परिषद तसे कळवण्यास आवश्यकता नाही, असे उमेदवारांनी संबंधित गट शिक्षणाधिकारी यांना कळवावे. प्रवेशपत्र कसे असणार आहे बघा. परीक्षेसाठी प्रविष्ट होणाऱ्या उमेदवारांनी प्रवेशपत्र या संकेतस्थळावर विशिष्ट लिंकद्वारे उपलब्ध करून देण्यात येईल. बघा, ही जी mscepune.in ही जी वेबसाईट आहे याच्यावरच ते आपलं हॉल तिकीट येणार आहे. त्याची प्रत परीक्षेपूर्वी डाउनलोड करून घेणे व परीक्षेच्या वेळी उमेदवारांना सादर करणे आवश्यक आहे. त्याशिवाय परीक्षेत बसता येणार नाही. परीक्षेच्या वेळी स्वतःच्या ओळखीच्या पुराव्याचे स्वतःचे आधार कार्ड, निवडणूक आयोगाचे ओळखपत्र, passport, PAN card, smart card प्रकारचे ड्रायव्हिंग लायसन्स यापैकी किमान कोणते एक ओळखपत्र तसे एक मूळ ओळखपत्र तसे मूळ ओळखपत्राची छायांकित प्रत सोबत आणणे अनिवार्य आहे. एक झेरॉक्स कॉपी पण सोबत आपल्याला घेऊन जावं लागणार. प्रवेशपत्र व ओळखपत्र या दोन्ही नावामध्ये कोणत्याही स्वरूपाची तफात असू नये. बघा, प्रवेशपत्र आणि ओळखपत्र म्हणजे आपला जो हॉल तिकीट आहे आणि जो आपला ओळखपत्र आहे या नावामध्ये कोणत्याही स्वरूपाची तफात असू नये. उमेदवाराच्या नावात बदल झालेला असल्यास त्या संबंधित विवाह नोंदणी प्रमाणपत्र, राजपत्राची प्रत अथवा प्रतिज्ञापत्र याची मूळ तसेच छायांकित प्रत सोबत आणणे देखील अनिवार्य राहील. आता परीक्षेचे प्रवेश फक्त पेन, पेन्सिल, प्रवेशपत्र, ओळखीचा पुरावा, ओळखीच्या पुराव्याची सुस्पष्ट छायांकित प्रत अथवा प्रवेशाबद्दल सूचनेनुसार परवानगी दिलेल्या साहित्यासह उमेदवाराला परीक्षा केंद्रात प्रवेश देण्यात येईल. केंद्र प्रमुख भरतीची संपूर्ण माहिती या ठिकाणी मी तुम्हाला दिलेली आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.